नमस्कार नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील. आणि दोन दिवसात गॅप पडला, त्याचं कारण असं आहे की रेग्युलर व्हिडिओ टाकले होते आपण काही, तर काही व्हिडिओला व्ह्यूज जात नाही. म्हणजे आपण जर कंटिन्युअसली पोस्ट करत राहिलो तर काहीतरी फॉल्ट होतो आणि थोडे व्ह्यूज थोडे डाऊन गेले. तर मग माझं असं म्हणणं होतं की थोडंफार आपण दोन दिवसात गॅप घेऊ, त्याच्यानंतर व्हिडिओ टाकू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहे आपण की एक व्हिडिओ टाकला होता मी इंस्टाग्रामवरती, तीन मिलियन व्ह्यूज गेले त्याला आणि एका दिवसामध्ये दोन मिलियन व्ह्यूज गेले होते. आता जवळपास थ्री पॉईंट वन मिलियन का समथिंग आहे, एकतीस बत्तीस लाख व्ह्यूज गेले टोटल. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की फक्त पब्लिक म्हणजे पब्लिकमध्ये जाऊन मी विचारलं होतं पब्लिकला की माझे पस्तीस हजार फॉलोअर आहे, याच्यापासून मी इन्कम किती करतो. तर खूप साऱ्या लोकांनी उत्तर दिलं की दहा हजार, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार अशा पद्धतीने उत्तर दिलं. त्याच्या त्या व्हिडिओ खाली काही कमेंट आल्या होत्या. तो व्हिडिओ जो होता का म्हणजे पूर्ण व्हिडिओ काही लोकांनी पाहिला नाही. त्याच्यामध्ये मी चॅलेंज घेतलं होतं की नव्वद दिवसामध्ये मी एक लाख रुपये कमवणार आहे, ते फक्त सोशल मीडियाचा यूज करून. आणि तो म्हणजे ते पार्ट लोकांनी बघितला नाही, पण लोकांनी कोणतं बघितलं की पस्तीस हजार फॉलोअरवरती इंस्टाग्राम किती पैसे देतं. तर खरं तर इंस्टाग्राम पैसे देत नाही. ॲड रेव्हेन्यू असेल किंवा जे यूट्यूब यूट्यूबकडून जो पैसा मिळतो आपल्याला ॲडव्हर्टाईजचा, ते पैसा देत नाही यूट्यूब इंस्टाग्राम. इंस्टाग्रामवर फक्त पेड प्रमोशन करून आपण इन्कम करू शकतो, बाकी काहीच म्हणजे असं सध्या तरी हे नाही. ॲफिलिएट मार्केटिंग आणि paid promotion, sponsorship, paid promotion, Instagram direct पैसे देत नाही. ही गोष्ट लोकांना समजत नाही. खूप सारे शिकलेले मुलं होते, मुलंच होते जास्त करून, म्हणजे निगेटिव्ह कमेंट केलं त्यांनी. आणि कमेंटचा असा उद्देश होता की इंस्टाग्राम आमचे पण एवढे एवढे फॉलोवर आहे, आम्हाला पण इंस्टाग्राम पैसे देत नाही. त्याचं कारण एकच आहे की खूप सारे असे कमेंट आले होते की दोनशे के, तीनशे के फॉलोअर्स आहे आमचे, पण आम्हाला इन्कम वगैरे होत नाही. तुम्ही टाकता व्हिडिओ दुसऱ्याचे. मी दोन चार जणांचे आयडिया चेक केला, त्याच्यावरती कोणते पण व्हिडिओ जे हाती लागन, जे कॉपी करता येईल ते व्हिडिओ टाकले, त्याला व्ह्यूज गेले आणि फॉलोअर्स वाढले. ते डेड फॉलोअर्स म्हणून आपण ओळखतो की एक मिलियन, एक व्हिडिओ गेला एक मिलियन, दुसरा गेला डायरेक्ट दोन चार हजार. तर हे काही कामीचं, इथून पैसा वगैरे कमवू शकत नाही आपण. ही सिम्पल गोष्ट लोकांना कळत नाही. जो जोपर्यंत तुम्ही स्वतःचा फेस दाखवून फॉलोअर गेन करत नाही तोपर्यंत तुम्ही सोशल मीडियावरती काही करू शकत नाही. कॉलॅप करा, काही करा तुम्ही, जोपर्यंत लोक तुम्हाला पाहून फॉलो करत नाही तोपर्यंत तुम्ही सोशल मीडियावरती तरी पैसा कमवू शकत नाही. तर अशा पद्धतीनं खूप साऱ्या लोकांनी कमेंट वगैरे केला, त्यांना कोणत्या भाषा सांगावं मला ते पण कळत नाही. इन बट ठीक आहे, त्या गोष्टी राहिल्या बाजूला. तर काय होतं, आता एक जणांनी कमेंट केली होती की माझे शंभर के दोनशे के फॉलोअर आहे, किंवा अशी कमेंट आली होती की एक मिलियन फॉलोअरवाले शांत बसलेले किंवा त्यांना इन्कम होत नाही, तुझी पस्तीस केची अगरबत्ती कुठं लावतो. माझे पस्तीस के होते, आता छत्तीस पॉईंट चार के झाले, म्हणजे छत्तीस हजार चारशे फॉलोअर. आणि एका जणांनी कमेंट केली होती की ज्यांचे मिलियन्स ऑफ फॉलोअर आहेत त्यांना जास्त इन्कम होत नाही, तुझी पस्तीस के कुठं हे करतो मोठेपणा. तर माझा मोठेपणा नाही, तर तुम्हाला एक सांगतो की पूर्ण भारतामध्ये पूर्ण भारतामध्ये एक मिलियन आणि फक्त जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार फॉलोअर असले ना, जमीन आसमानचा फरक आहे. एक मिलियनवाल्याला कोणी विचारणार नाही. आणि मी जर गर्दीमध्ये गेलो तर दहापैकी दोन चार लोकं तरी मला ओळखते. तर ही पॉवर असते कमी जाग्यामध्ये फेमस होण्याची. तर आता आपल्या जिल्ह्यामध्ये पस्तीस हजार फॉलोअर खूप जास्त आहे, म्हणजे तुम्ही एक अंदाज लावू शकता की दहापैकी दोन चार जणे ओळखते ओळखतात मला, म्हणजे फॉलो करतात. तर अशा पद्धतीनं एक पॉवर असते, एक फेस व्हॅल्यू बनते. आणि सपोज आता मी जिल्ह्यामध्ये असून माझे एक मिलियन फॉलोवर पूर्ण भारतभर, तर मला प्रमोशन वगैरे लोकलचे तर भेटणार नाही आणि ब्रँड प्रमोशन ते वेगळा विषय, पण आपण सध्या लोकलचं बोलत आहे. तर अशा पद्धतीने कमी एरियामध्ये जर तुम्ही फेमस झाले तर मग त्याचे लोकलचे प्रमोशन खूप जास्त येते. ज्यांचे पण मिलियन्स ऑफ फॉलोवर आहे त्यांना जास्त प्रमोशन येतच नाही. त्याचं कारण आहे की तुम्ही काय टाकता कॉन्टेंटवरती पण डिपेंड आहे. क्वालिटी कॉन्टेंट द्या, लोकं तुम्हाला पैसे देईल. प्रमोशन क्वालिटीचं करा. माझे जेवढे पण प्रमोशन तुम्ही पाहिले असेल, क्वालिटीचे प्रमोशन करतो मी. मी खूप टाईम देतो प्रमोशन करण्यासाठी. जेवढा व्लॉगला देतो त्याच्यापेक्षा जास्त देतो प्रमोशनला, कारण मला असं वाटतं की लोकं पैसे देतात, त्यांचं काम पण झालं पाहिजे. अशा खूप साऱ्या बॅड कमेंट आल्या तर त्यांना इग्नोर करू आपण आणि आपलं काम चालू ठेवू. तर खूप छोटा व्लॉग होता, <laughs> याला इथे सेंड करू आपण. एक इन्फॉर्मेशन द्यायची होती, माहिती म्हणजे तुम्हाला की बॅड कमेंट जेवढ्या पण येईन का, जेवढ्या पण बॅड कमेंट येईन आपल्याला त्याला इग्नोर करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही बॅड कमेंट इग्नोर करायला शिकले तेव्हा तुम्ही खरा पैसा सोशल मीडिया थ्रू म्हणजे कमवू शकता. तर लोकांचं काम आहे बोलणं, तुमचं ऐकणं, तुमचं काम ऐकणं, ऐकत जायचं, इग्नोर करत जायचं. जी गोष्ट तुम्हाला मनाला वाटेल ती करायची, फक्त अशा वाईट गोष्टी करू नका. आणि मेन आता जी लाईफ भेटलेली तुम्हाला तीस पस्तीसपर्यंत ते एक इन्कम आपण करू शकतो त्या टायमिंगमध्ये, नंतर होत नाही. तर आता सध्या ज्याच्यामध्ये पैसा आहे त्याच्यामध्ये तुम्ही उतरा आणि पैसा कमवायला लागा. एक एज गेलं तर पैसा कमवणं राहत नाही, लिमिटेड पैसा भेटतो. आता एज आता एक्सपेरिमेंट करू शकतो. लवकरात लवकर जे काही करता येईल ते करा. अभ्यास करत असाल तर ते पण करा, ते सोडू नका. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ होता. कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.